तुम्ही वाटे बघताय एवढी गर्दी आहे कोकण रेल्वेची. आणि आम्ही मी बसलो आहे, उज्ज्वला उभी आहे, तिला झोप आले. <laughs> तर आता मी कणकवलीला उतरलो आहे. इथून आता आमचा प्रवास चालू होतो. सकाळी सात वाजलेत. हे बघा ट्रेन गेले, आता बस पकडणार. ही बस आले, ही बस जी पकडणार आम्ही आणि इथून आम्ही घरी जाणार. त्याच्यानंतर आता हे आंबे बघा, एवढे जवळ आंबे आहेत, किती मस्त कैऱ्या. कोणी आनंद घेतलाय कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आम्ही आता आलो आहे शाळेत, मराठी शाळा. तिथे लहान मुलं अजून आहेत. लावण्या
लावण्या संपत पल लांडले नवारी तानबाई तानचकलबाई आतरसेवा सा रविवार, सोमवार, आतरवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार.
हं. नवीन परब. मुक्काम. हं? हं. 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 मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार. मराठी महिने बारा.
मराठी बारा.
चैत्र, वैशाख, हं, ज्येष्ठ, हं, हं, हं.
चैत्र, वैशाख, आषाढ, श्रावण, भाद्रपद, आश्विन, द्वादशी, कार्तिक, द्वादशी, पौष, माघ, फाल्गुन, महिने बारा, जानेवारी, February, March, April,
कार्तिक. हं. हं. बरं. हं, जानेवारी.
May, June,
June, July, August, September, October, November.
September, October, December.
December.
मस्त. आता तिकडे बघ, काकांकडे बघ.
माझे नाव गौरी दीपक पवार, मुक्काम पोस्ट नारिंग्रे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग.
हा.
शाळा गांगेश्वर अंगणवाडी आनेबाई मांजरेकरबाई. आठवड्याचे वार सात: रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार.
गुरुवार. ठेवते.
मराठी महिने बारा: चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, आश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन.
हं, इंग्रजी महिने.
इंग्रजी महिने बारा: चैत्र, वै नाव मी शंकर मांजरेकर, मुक्काम नारिंग्रे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग.
समर्थ. माझं नाव. हं.
वा वा, छान छान.
पुढे सांग. आठवड्याचे वार.
आठवड्याचे वार सात: रविवार,
रविवार. हं. सोमवार.
सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार.
हं. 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 शनिवार. मराठी महिने.
मराठी महिने बारा: चैत्र, वैशाख, आषाढ, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, आश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन.
चैत्र, ज्येष्ठ, आषाढ, इंग्रजी महिने.
इंग्रजी महिना बारा जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December.
तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा,
पाऊस आला मोठा. ए ग ए ग सरी, माझे मडके भरी, सर आली धावून, मडके गेले वाहून. बोकोबा बोकोबा आहे कुठे डोळा, दिसतो का कुठे लोण्याचा गोळा. वाघाची मावशी आहे मोठी हौशी, उंदीर तळून खाते एकादशीच्या दिवशी. अक्कन माती चिक्कन माती, चिखलात फसले दोन हत्ती, हत्ती केवढे जाडजूड, डोंगरा एवढे मोठे धूळ. विठू विठू पोपट
एक
चालत नव्हतं सरळ, बस मध्ये चढलं,
चालत बसमध्ये चढलं,
तिकीट नाही काढलं,
तिकीट नाही काढलं,
तरी पण घर आटलं.
तरी पण घर आटलं.
एक होती आजी,
एक होती आजी,
चिरीत होती भाजी, भाजीत होती अळी, अळीने घेतला चावा, बोला.
चिरत होती भाजी, भाजीत होती अळी, अळीने घेतला
आजी म्हणाली धावा धावा,
आजी धावा धावा,
मुले आली धावून,
मुले आली धावून,
अळी काढली पाहून,
अळी काढली पाहून,
मुलं म्हणाली जाऊ.
विकेट गेली. आल्या उमेश शिरगावकर यांच्यावर शंभर रुपये. पुन्हा एकदा चेंडू फिरकायला पाहिजे, चेंडू सीमारेषे लगत जातो आणि खरखर षटकार, सलग दुसरा षटकार आणि दुसरा झेल टिपलाय. सलग आपल्या खिशामध्ये शंभर रुपयाचं पारितोषिक वसूल करताय. Thank you D J.
Vignesh Bavkar कृपया या ठिकाणी यायचं आहे. त्यांनी उत्कृष्ट झेल या ठिकाणी टिपलेला होता. अजित हळदणकर यांनी सुद्धा उत्कृष्ट झेल त्या ठिकाणी टिपलेला आहे. दोघांनाही प्रत्येकी शंभर रुपयाचं पारितोषिक अमेय शिंदे यांच्याकडून. धन्यवाद. जरा जोरात यायचं आहे. एक धाव अजूनही सर्वांनी सज्ज राहायचंय. कॅच दरम्यान पुढचा चेंडू राईट मोडतो विकेट हळदणकडनं चांगला चेंडू, चांगला चेंडू टोटावला. गल्लीच्या दिशेने एक धाव निश्चित मिळते आहे. एका धावावर संघ धावसंख्येत भर पडते आणि समाधान मानावं लागतं एका धावसंख्येवरती. एक धावेची संघ केतन डिफेन्सिव्ह पद्धतीने पाचवात्मक पद्धतीने खेळून काढलाय चेंडू. चांगला खोलवर टप्प्याचा चेंडू होता, तेवढा चांगला सन्मान दिलाय. एक क्रिकेटला आपल्या या ठिकाणी पाहायला मिळेल चांगलं क्रिकेट, चांगली गोलंदाजी, चांगली फलंदाजी. हा सामना थोड्याच वेळात याच ठिकाणी आपल्याला येणारी वेळ सांगेल. दरम्यान पुढचा चेंडू रामेश्वर कडनं चांगला चेंडू, चांगला चेंडू होता. हवेच्या दिशेने जातोय चेंडू, चेंडू.
खबर खडखडीत षटकार, खडखडीत षटकार. ओंकार मारा करतोय. चांगला चेंडू, चांगल्या पद्धतीने मारण्याचा प्रयत्न होतो, तेवढं चांगलं संरक्षण झालं यष्ट्यांच्या मागे आहे आणि एका धावेवर मात्र समाधान मानावं लागेल. एका धावेने संघाच्या संख्येत भर पडते. संघाची धाव
कार्यकर्त्यांनी जरा रस्त्यावर जाणाऱ्या वाहनांकडे लक्ष द्यायचे आहे, कृपया द्यायचं आहे.
दरम्यान पुढचा चेंडू अतिशय बचावात्मक पद्धतीने चेंडू खेळ काढला. मिड विकेटच्या दिशेने एक धाव निश्चित मिळतो. दुसऱ्या धाव क्रमांकाच्या चेंडूवर चांगलं क्षेत्ररक्षण होत आहे, तो पूर्णपणे ताबा मिळवतोय क्षेत्ररक्षक. ओंकार रामचरण पुन्हा चेंडू उडवलाय पाहिजे. चेंडू चालला सीमारेषेच्या आणि खडखडीत त्या ठिकाणी चांगला झेल बनावला लागेल. ती जमली लगेच झेल टिपला आहे आणि फलंदाज बाद होतोय. मिड विकेटच्या दिशेने झेल टिपला गेलाय.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. सकाळचे आठ वाजलेत आणि तुम्ही बघताय कोकणी योगेश या यूट्यूब चॅनल. तर कसं मंडळी व्हिडिओ वाटला तर नक्की कमेंट करा, शेअर करा आणि लाईक करा. कसं वाटला तर व्हिडिओ सांगा नक्की. असेच आपण नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहे कोकण कोकण स्वर्ग.